नमस्कार मंडळी, आज बघा तुम्ही, आज आमच्या शेतामध्ये आम्ही आलेलो आहे. तर हॅशटॅग शेतकरी म्हणतो, तर हॅशटॅग शेतकरी केव्हा, जेव्हा आपण शेतीत काम करू तेव्हाच ते हॅशटॅग शेतकरी शोभतं. तर ही आमची शेतातली हे आहेत मळ्यात चेरीन ते. तर मी तुम्हाला आज आमच्या शेतात आम्ही काय काय पिकं पॅकिंगसाठी काढली आहेत ते दाखवते. तर ही चेरी टमाटरची झाडं आहेत. तर आज आम्ही चेरी देखील तोडलेली आहे, त्याबरोबर आपण झुकणी पण तोडलेली आहे. तर बघू शकता ही अशी चेरी आहे. तर एवढ्या प्रमाणात ही चेरी निघाली आहे, कारण आता हिचा पहिला दुसराच खोडा आहे, त्यामुळे ती जास्त प्रमाणात निघत नाही आहे. ती 20-30 किलोच निघते. त्याबरोबर आम्ही ग्रीन झुकणी पण काढली आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान झुकणी आहे. तुम्हाला याची मी पॅकिंग देखील दाखवते कशी करतात ते. तर यासाठी अशी बॉक्स असतात. त्याबरोबर आम्ही येल्लो झुकणी देखील काढलेली आहे. ही येल्लो झुकणी आहे. आता मी तुम्हाला पॅकिंग दाखवते यांची. तुम्ही बघू शकता छान झुकणी आहे. त्यामध्ये एक झाड ग्रीन झुकणीचं सुद्धा आहे. तर ग्रीन झुकणी जास्त प्रमाणात निघाली आहे, येल्लो थोडी कमी प्रमाणात निघाली आहे. तर आता दोन्हींची तुम्हाला पॅकिंग देखील दाखवते बॉक्समध्ये ते कसं करतात. तर तुम्ही बघू शकता ते बॉक्स होतं, त्या बॉक्समध्येच आता खाली पेपर वगैरे अंथरून आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारे ही येल्लो झुकणी आपण ठेवणार आहे. त्याचप्रकारे ग्रीन झुकणीची देखील अशीच पॅकिंग केली जाते. तर माझे मिस्टर ते एकदम व्यवस्थित त्या रचत आहेत. तर तुम्ही बघू शकता आज आमच्या मळ्यातली ही काढलेली पिकं आहेत. ते सर्वांची पॅकिंग करून त्याचे वजन टाकून ही आपण व्यापाऱ्याला देणार आहोत. याचे व्यापारी आमच्या गावातच आहेत. तसेच आमच्याकडे ब्रोकोली वगैरे देखील आहे. तर ब्रोकोली आम्ही 2 दिवसानंतर काढणार आहे. तर ब्रोकोलीचा देखील तुम्हाला मी व्हिडिओ टाकेल जेव्हा आम्ही काढू तेव्हा. तर अशा प्रकारे अगदी व्यवस्थितरित्या त्याची हे करून पॅकिंग केली जाते. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी पिवळी आपली झुकणी दिसत आहे. तुम्हाला माझे ही चेरी टमाटरची पॅकिंग, चेरी टमाटर थोडे असल्यामुळे बॉक्समध्ये मोकळे टाकलेत. अगदी जास्त प्रमाणात असल्यानंतर छोटे छोटे बॉक्स पॅकिंग करून मग त्याच्यामध्ये टाकायला लागते.
इकडे आपण येलो झुकणी, ग्रीन झुकणीची देखील पॅकिंग चालली आहे. ते बघू शकता तुम्ही, ती सुद्धा अशाच पद्धतीने पॅक केली जाते. तर तुम्हाला हे कसे वाटले कमेंट करून नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या लाईक, शेअर, सबस्क्राईबसाठी खूप खूप धन्यवाद. व अशा पद्धतीने ही बॉक्स बांधले जातात. ठीक आहे, बघू शकता तुम्ही 35 किलो आमची येल्लो झुकणी होती. चेरी टमाटरला थोडेसे ते देठ आलेले आहेत, तर ते देखील काढून टाकावे लागतात. ही आमच्या मळ्यातली आजची हार्वेस्टिंग तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या लाईक, शेअर, सबस्क्राईबसाठी खूप खूप धन्यवाद. नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा आणि हॅशटॅग शेतकरी.